आता जनाबाईची थोडी कथा सांगू राहिली, कारण खूप आहे तो, कारण चरित्र देवाचे सांगायला आपली वाणी खुंटीत होती. जनाबाई कशा होत्या, जनाबाई कुठं होत्या, जनाबाईनं काय केलं असं सांगते. कारण त्यांना लहानपण सांगत नाही त्यांचं, त्यांचं आहे माहिती गंगाखेड मा असणार आहे, गंगाखेडच्या आहेत असं, पण ते असं कुठल्या असल्या तरी आपल्याला सांगायचं त्यांच्यापासून, कारण ते देव कसे त्यांचे होते आणि त्या कशा देवाच्या झालत्या, हीच आश्चर्याची गोष्ट आहे. कारण असणारा कुठं राहायचं, मग नामदेवाच्या घरी राहत होत्या. धर्माचे होते नामदेव, पण नामदेवाची जणी झाली असं झालेलं आहे त्यांचं. मग त्याने देवा मी तीन त्याने म्हणायचं मी नाही केली विठोची चोरी, मी नाही केली विठोची चोरी, आळका घेता मजवरी, मी नाही केली विठोची चोरी. पण त्यांच्यावर आळ आला एकदा, असा आळ आला की भगवंत फार असणारा लीला करून दाखवितो, लीलेच्या ऐवजी सत्य करून दाखवितो म्हणलं तरी चालेल. कारण याच्याशिवाय लोक कसे येतं, लोक फार आज्ञानी येतं. मग त्याने सांगायचं सकाळी सांज सकाळी भलतेच वेळी घरात शिरतो वनमाळी. कारण सकाळी यायचं, दुपारा यायचं, कवाय भगवंताने यायचं, त्यांना नाव घालायचं भगवंताने, जनाबाईला पाणी द्यायचं, जनाबाईला तिला तिचे वेणी आवरायची. भगवंताने काय केलं नाही म्हणून सांगा, कारण तो सगळं करतो. त्याने म्हणायचं मी नाही केली विठोची चोरी, मी नाही केली विठोची चोरी. पण आळ येतो त्यांच्यावर, आळ अशी कितीतरी आळ येतात, पण काय करतं मनुष्य. मग जनाबाईनं तसं म्हणायला सांगितलं, कारण सांज सकाळी भलतेच वेळी घरात शिरतो वनमाळी, मी नाही केली विठोची चोरी, मी नाही केली विठोची चोरी. भगवंताने सकाळी जायचं, संध्याकाळी जायचं, जनाबाईचे तर बसायचं. मग काय करायचं भगवंताने, कारण असली आज आपले एके दिवशी काय केलं भगवंताने, शाल दागिने बळेच ठेवून पळून गेला वनमाळी. शाल दागिने बळेच ठेवून, शाल दागिने बळेच ठेवून पळून गेला वनमाळी, मी नाही केली विठोची चोरी, मी नाही केली विठोची चोरी. एके दिवशी शाल दागिने ठेवले देवानं आणि गेला पळून. आता आज सकाळी काकड्याला लोक आले, म्हणजे देवाचे दागिने काय झाले, शाल काय झाली, कारण त्यांची शाल मोत्याची हिऱ्याची आहे, पांडुरंगाची, असे मोती लावलेले आहेत, असं अंगावरली शाल आहे त्यांची भगवंताची. एवढे या पांडुरंगाला दागिने येतं आज पाहायला आहेत बरं का, नुसतं सांगायलाच नाही, पाहायला सुद्धा आहे असं असणार. मग शाल दागिने ठेवले एके दिवशी आणि गेला पळून. आता दुसरी दिवशी काय आले, अजून पुन्हा आला भगवान. कारण त्या म्हणतात मी काय करीत नाही, मी काय करीत नाही जनाबाई, पण कोण ऐकत आहे? कारण असे गरीबाचा गरीब पांघरून झाल्यावर तर कोणी ऐकायलाच तयार नसतं. दुसऱ्या बारनं काय केलं भगवंताने, वाकळ घेतली अंगा, फार नाटकी. वाकळ घेतली अंगावर, वाकळच पांघरून जनाबाईची. कारण दळू लागायचे जनाबाईला, बोलू लागायचे, गाणे म्हणायचे तिच्याबरोबर, आपणही गाणे म्हणायचे, तिला आवाज काढून द्यायचे. असं भगवान लीला करीत होता बरं का जनाबाईबरोबर. कशामुळे करत होता? भक्तिप्रेमाचा भुकाला आणि हाची दुष्काळ तयार. त्याला काय आवडत नाही हो, कारण किती धन संपत्ती असू द्या आणि किती पाची पक्वान्नाचे नैवेद्य करून त्याला आवडत नाही ते. कारण तो कशाला भुकेला? थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयार. त्याला प्रेम पाहिजे फक्त, कारण प्रेमच देत नाही कोणी. नेहमी असणारे आपण सगळं काही करतो सेवा, पण प्रेम देणं आपल्याजवळ नाही. कारण आपलं पूर्वीचं भाग्य पाहिजे तितकं प्रेम द्यायला. कारण वाकळ घेतली आणि गेली, काकड्याची वेळ झाली की सकाळी आले बडवे, त्यांच्या अंगावर दागिने नाही काही नाही, वाकळ अंगावर. म्हणजे ह्या जणीनंच केलं असं, म्हणजे कशी आली जणी. आता एवढे दार आहेत, आजही पाहतो किती गुंफ्यात बसलेला आहे तो, आपल्याला बारीला लागल्यावर कसं कळतंय की काय असतं म्हणून. आणि वाकळ कशी काय अंगात आली? म्हणजे जणीनंच केली. जणी मी नाही, ती म्हणती मी चोरी केली नाही, मी चोरी केली नाही म्हणती, पण ऐकत आहे कोण? कारण कसं असतं, सबको तेर खडा भला, असं मोठ्या माणसाचंच खरं करते, छोट्याचं कोणी करीत नाही. असं जनाबाईचं. एक दिवशी असणारा ती वाकळ घेतली, मग ते दुसरं झालं, एकदा दागिने झाले, ते झालं, पुन्हा अजून दुसरे एके दिवशी अजूनही पुन्हा काहीतरी केलं भगवंताने, पळून गेला वनमाळी. कारण त्यानं शाल दागिने ठेवून गेला, वाकळ घेऊन गेला. सकाळी असणारा दौडू लागायला यायचा, बोलायचा, जणी उठली नाहीस का म्हणायचा, काय नको ते त्यांनी जनाबाईला प्रेम लावले बरं का. होत्याच जनाबाई तसे. कोण होत्या जनाबाई? चार युगाची, जसं होतं का नाही तसं, जसे नामदेव झालेले आहेत, तुकोबा झालेले आहेत, तशाच चार युगाच्या आहेत त्या. कारण कुब्जा होत्या आदल्या जन्मीच्या त्या, त्यांनी त्यांना उद्धार करून घेतला. कारण एका जन्मानं काय होत नाही, रात्री खातो तूप आणि दिवसा बघतो रूप, नाही नाही नाही. कारण आनंद मरेपर्यंत अभ्यास करा, मरेपर्यंत भगवंताचं चिंतन करा, मरेपर्यंत लक्षात ठेवावं सगळं, कर आपल्याबरोबर काहीतरी कर कल्याणे. एके दिवशी ऐकल्यानं होत नसतं, कारण ती आ आपल्या जन्म जन्मांतरीचं पाहिजे असं होत असतं. असे दागिने ठेवायचे. असं एके दिवशी म्हणले फार जणी चोरी करायला लागली, म्हणले शाल दागिने काही न्यायला लागली, काही ठेवायला लागली, वाकळ देवाच्या अंगावर घातली, काय जणी चांगली का? द्या म्हणले त्या जणीला आता सुळावर नेऊन करा सुळाचं सूळ रावा म्हणले. तिथं सूळ रावला इंद्राबाईच्या काठावर, तिथं आज आहे बघा, कुठं म्हणते विष्णुपद म्हणते, तिथं आहेत जनाबाई आज, त्यांचा पाय आहे तिथं, त्यांची तिथं त्या सूळ दिलेला तिथं जागा आहे. द्या म्हणले जणीला सुळावर देऊन टाका म्हणले, तिथं कशाला ठेवायचं ते. ती देवाचे दागिने चोरायला लागली, देवाला तिकडं त्रास द्यायला लागली, असं म्हणले. सुळाचं मग आता सूळ र रावला सूळ, आता जनाबाईला सुळावर द्यायचं. मग सुळावर देताना किंवा फाशी देताना असं विचारतात म्हणे की तुला कोणाची आठवण आहे काय, असं विचारतात म्हणे.
तिला सांगितलं तुला कोणाची आठवण आहे, तुला कोणाला भेटायचं? ती काय म्हणली, ती म्हणली मला काळ्याला भेटायचं फक्त, मला त्यानं माझं नाटक करायला मला त्याला भेटायचं तेवढं, भगवंताला भेटायचं म्हणली मला तेवढं माझं आहे म्हणली, मला दुसरं कोणाचं काय करायचं. अशा जिजाबाई म्हणले, काय म्हणल्या मीराबाई जनाबाई म्हणल्या. त्या जनाबाईंना असं वा म्हणल्यावर मग त्यांना काय वाटलेलं आहे की भगवंताला सुळावर द्यायचं ठरलं. पण सूळ असा द्यायचं सुळावर दिलं की द्यायची वेळ आली तर भगवान आले. कारण कसं आहे, जनीशी सर्व सुळाशी देता प्रगट झाला वनमाळी. कारण भगवान तिथं झाले प्रगट आणि चतुर्भुज रूप असणार. अहो पहा ना, चांगल्यामुळे एखाद्या पाप्याला सुद्धा दिसतं ना, हे लक्षात आणा ना. कारण चांगल्याच्या संगतीचा फार परिणाम वेगळा असतो आणि खळाच्या संग खळाची संगती उपयोगाची नाही, आपण आप आहे त्याच्या संगे. खळाची संगती उपयोगाची नाही कधी त्यांच्या संगतीला काही लाभ असो हानी असो काय असो, पण खळाच्या संगतीला कधी उभा टाकू नये. सुळाचं पाणी झालं तिथं, देवाने अवतार धरला जनाबाई करताना देवाने सगळ्याला रूप दे दाखविलं, जनाबाईला सुद्धा दाखविलं. सुळावर जायचं थांबलं, कारण देव काय करतो, आले विघ्न निवारी. कारण आपण सारखी करती तात्काळ संत करतात, कारण ती होतीच संत, तिनं असणारा एवढा अधिकार मिळविला. आजही जिना जिजाबाई आता तिथं आहे कोण जनाबाई, त्यांच्या तिथं वाटा आहे थोडा, जनाबाईची मूर्ती आहे. कारण देव पाहावया गेलो देवची होऊन ठेवलं, असा अधिकार आहे हो. आपल्याला कळत नाही आपलं मन, कारण हे मन फार बेकार आहे हो. कारण हे मन थांबतच नाही, भटकतो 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 भटकतो, जिकडं जायचं नाही तिकडं जातं. कारण असणारा कसं आहे मन, आ हिंडतोस रे हिंडतोस रे भले ते ठाई, कशी तुला मना लाज नाही रे. अशा मनानं माघारी मन माघारी घेत नाही लवकर, आपण घ्यायला बघतो पण घेत नाही. जनाबाईनं मनाला आणलंच नाही तुम्हाला वाटतं, देवाच्याच साक्षी राहिलेल्या. असंच या ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण.